आज आहे अकरा जुलै.
हो हो.
आजपासून सूर्यदर्शन होईल.
हां हां.
फक्त काय होणार की चौदा पंधराच्या दरम्यान,
चौदा पंधराच्या हां.
चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान काय होईल, संभाजीनगर,
हं.
नगर जिल्हा, नेवासा इकडं, त्याच्यानंतर बीड जिल्हा, लातूर, धाराशिव, बार्शी इकडं लात बी बीड, परभणी, नांदेड,
हं. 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 हां.
हिंगोली, वाशिम ह्या पट्ट्यामध्ये थोडं काय होणार आहे, विखुरलेला पाऊस येणार आहे, पण मोठ्या थेंबाचा राहील थोडा.
हां हां. मोठ्या थेंबाचा पाऊस.
हो.
हां हां हां. मग हा पाऊस सर भाग बदलत राहणार की एकाच भागामध्ये पडणार?
हॅलो, म्हणजे चौदा पंधराच्या दरम्यान.
हो का? आणि नं नंतर सर?
हो. नंतर पुन्हा ऊन पडणार आहे.
हो का? मग ते किती तारखेपासून किती तारखेपर्यंत ऊन पडण्याची शक्यता आहे समजा?
पुन्हा एकोणीस तारखेपर्यंत.
एकोणीस तारखेपर्यंत. मग
पुन्हा वीसपासून पुन्हा वातावरणात पुन्हा बदल व्हायला सुरुवात होईल.
हो का?
मग चोवीसच्या नंतर जूनच्या शेवटच्या आठ जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस येईल.
हो का? मग ते पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
मग ते ते सगळीकडेच राहील जुलैच्या शेवटच्या आठवड्यातला.
हो का?
हो.
शेतकऱ्यांना जिल्हे सांगायला लागतात सर.
सध्या तरी ना विदर्भात फक्त तुम्हाला सांगतो, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, अमरावती ह्या पट्ट्यात आणि दोन तीन दिवस पाऊस राहणार आहे.
हं. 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 दोन तीन दिवस पाऊस राहणार आहे. हां हां.
हां, तीन दिवस राहणार आहे.
म्हणजे आजपासून अजून तीन दिवस या भागात पाऊस राहणार.
हो, तिकडं ना पूर्व विदर्भात म्हणजे अमरावती,
हं.
अचलपूर, अचलपूर तिकडं परतवाडा, त्याच्यानंतर मो आपले हे वरुड तिकडला भाग, ते वरचा घाटाच्या बाजूला म्हणजे
हां. हां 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 हां. हां.
मध्य प्रदेशच्या बाजूनं ते आपलं सीमालगत
हं, हं. मग उ उघडी हां.
त्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे की ह्या तीन दिवस आणखीन आहे तिकडं पावसाचा जोर.
हो का? मग
त्याच्यानंतर मग काय होईल, सोळाच्या नंतर तिथला जोर कमी होऊन जाईल, सोळापासून, सोळा जुलैपासून, सोळा सतरा अठरा मग तिकडं उघडी भेटेल तिकडं.
हो का? हां हां. हां हां हां. आता सर मराठवाड्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचे असे सुद्धा कमेंट येत आहे की बा मराठवाड्यात पाऊस कमी आहे.
हो. हॅलो,
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येत आहे की मराठवाड्यात सुद्धा पाऊस कमी झाला बा, आमच्या मराठवाड्यामध्ये पाऊस कमी आहे, तर त्यांच्याविषयी काय सांगणार आहात?
मी त्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, मराठवाड्यामध्ये फक्त काय झालं, जिंतूर तालुका एक, परभणी तालुका ह्या पट्ट्यामध्ये एक पाऊस पडला इकडं
हां. हां हां हां. हो.
वसमत त्या भागाकडून.
हां हां.
आमच्या सेलू तालुक्यात बी पडलाय, फक्त भाग बदलत पडलाय, पिकाला जीवदान ठरणारा, म्हणजे असं कोणाचं पीक सुकलं नाही, काही नाही, वाळून नाही गेलं तसं.
हो का? मग त्यांना असा हां, मग त्यांना असा चांगला दिलासा कधी मिळणार सर?
त्यांना चांगला दिला असा.
हं.
आणखीन चौदा पंधराच्या दरम्यान येणार आहे तिथं इथं पाऊस.
अ, चौदा पंधराच्या दरम्यान. मग त्यांना दिलासा चांगला मिळेल का समजा जोरदार पाऊस होणार.
हो मराठवाड्यात. हो, म्हणजे भाग बदलतच आहे पण पडणार आहे चौदा पंधरा सोळाचा.
हो का? हां, हां. हो का?
आणि त्याच्यानंतर मग शे वीसच्या नंतर मग शेवटच्या आठवड्यात मग सगळीकडे पण पण याच्यात काय झालं, हे जर पाऊस नसताना उघडला, तुम्हाला सांगतो जास्त पाऊस होऊन बघा ना तुम्ही आज रिसोड वाशिम इकडल्या भागातले काय झालं, त्यांच्या पेरण्या पेरलेलं गेलं डबल डबल.
हं. हो. हो, हो. बरोबर आहे.
पाऊस कमी परवडतोय, जितका पाऊस कमी तितकं कापसं चांगले राहणार, जितका पाऊस जास्त तितकं पिकाचं नुकसान होणार.
हो.
पाऊस जास्त असलं तुमचे खतं वाहून जाणार.
बरोबर आहे. हो.
म्हणजे तुम्हाला सांगतो खतंसुद्धा वाहून जातील बरं का जास्त अवकाळी पाऊस झाला.
हो, हो. बरोबर आहे ना, जातेच ना. <chuckles>
म्हणजे हे प्रॅक्टिकल मला अभ्यास आहे तुम्हाला सांगतो.
हो, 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 हो. <chuckles>
त्याच्यामुळे जितकं कमी राहिलं तितकं पिकं चांगली येतात. नसं आता तुम्ही बघा नितळ पाणी समजा तुम्ही बा ओघळीतून जायला लागलं की समजायचं ते सगळं अर्क निघून चाललं तुमच्या शेतातला,
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, हो, हो. बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. <chuckles> आणि सर जायकवाडीची कंडिशन काय आता समजा?
जायकवाडी मी म्हणलो होतं ना या दहा दिवसात ऐंशी टक्के होणार आणि पाणी सोडावं लागणार, बिलकुल तशी परिस्थिती होणारच.
हो, हो, हो. हो का?
आज सत्तर टक्के झालंय
बापरे! मग ऐंशी टक्के व्हायला काही टाईमच नाही.
बिलकुल, ह्या चार दिवसात होते बघा, चार ते पाच दिवसातच.
हो. <chuckles>
आणि जायकवाडी जायकवाडीचं पाणी सुटल्याच्या नंतर सगळ्यात फायदा मराठवाड्याला, तर म्हणजे त्याचं लाभ क्षेत्र कोणते सांगतो, जायकवाडी धरण तिकडं नेवाशात म्हणजे नगर जिल्ह्यात, नगर तिकडं संभाजीनगर तिकडल्या भागात, पण त्याचा फायदा सांगतो पैठण तालुका, त्याच्यानंतर औरंगाबादचं तहान भागविणारं जायकवाडी, त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचं तहान भागविणारं, पुन्हा त्याचं ला लाभक्षेत्र बीड जिल्हासुद्धा आहे, आमचा परभणी जिल्हा तर संपूर्णच आहे लाभक्षेत्र त्याचं, नांदेड जिल्हा तिकडं धर्माबादपर्यंत आहे त्याचं लाभक्षेत्र, इतकं इतकं हिंगोली जिल्ह्यात पण आहे.
हं. हां. हं. हो. हो, हो. हां. हं. हां, हां. हं. हो, हो. हां. हं. हं, हं, हं. हो. बरोबर आहे.
हो, म्हणजे जायकवाडी भरलं हे आता तुम्हाला सांगतो आमच्या इकडले लोक पाऊस फक्त काय विचारित नाही, फक्त ते म्हणतात उसावलीमध्ये जायकवाडी कधी भरणार आहे विचारतात.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्यांना मी आधीच सांगितलं होतं लग्नामध्ये भरणार आहे म्हणलं होतं, काही चिंता करू नका.
हां, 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 हां.
शेत नाही भरणार तर नाही, तुम्हाला सांगतो दो दोन तीन वेळेस पाणी सोडून द्यावं लागणार आहे त्याचं, म्हणजे यंदा ना तीन वेळेस जायकवाडी भरल्यासारखं होणार आहे, म्हणजे पाणी सोड सोडू द्यावं लागणार आहे तिथं.
हो का? बापरे! मग अ, पाऊस तर त्याला भरमसाठ लागेल सर आता मग अ, ऑगस्टमध्ये भरपूर पाऊस आहे वाटते.
हां, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस पडणार आहे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पडणार आहे, परतीचा पडणार आहे.
हो का? हां, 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 हां.
आता ह्या महिन्यात एकदा शेवटचा पाऊस येणार आहे, त्याच्यात एकदा पाणी सुटेल.
हां, हां, हां.
ऑगस्टमध्ये एकदा पाऊस कचून पडणार, त्याच्यात पाणी सुटेल, आणि सप्टेंबरमध्ये एकदा सुटणार, म्हणजे तीनदा पाणी सुटेल जायकवाडीचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
याचं उजनी धरणाचं सुद्धा नसून आज सुटेल एखाद्या आज सुटेल तिथं, पण ते यात्रेमुळे थांबविलेलं आहे.
हो का? हां, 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 हां.
हां,
बरं, बरं, बरं. धन्यवाद सर. पुढील अपडेट आता आपण अ, सविस्तर घेऊ समजा कोणकोणत्या महिन्यात कसा पाऊस राहणार याबद्दल आपण
शेतकऱ्याला म्हणा आता कामं करून घ्या म्हणा, आता दहा दिवस होऊ नये.
हो का?
हो,
बरं, बरं, बरं. मग हे आता सर्वदूर नसेल ना सर, मराठवाड्यात पाऊस असेल ना काही भागामध्ये?
हां, काय बघ आता हे पाऊस कुठं पडणार आहे तुम्हाला सांगतो.
हां, हां.
जिथं पाऊस पडला नाही तिथं. आणि निसर्ग काय करते माहिती आहे का? निसर्ग सगळ्याला झुकतं माप देते, कोणाला असं वाळू कोणाला असं वाळू देत नाही.
बरोबर आहे. ते तर आहेच. बरोबर आहे ना.
आता एखाद्याच काय असं एखाद्याची दग जमीनच दगडाची असलं तर ते तिथलं धन सुकत आहे शेवटी डोंगराची, हे तर मान्य आहे ना.
हो, हो. ते तर आहेच. हो, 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 हो. बरोबर आहे.
तर लातूर जिल्हा आहे ना, ते लातूर जिल्हा आता ह्या ह्या चौदा पंधरा सोळा जाईल ना, लातूर जिल्ह्यात एक पडेल पाऊस, परभणी जिल्ह्यात एक येईल, नांदेड जिल्ह्यात येईल, त्याच्यानंतर जालन्याकडे एक पडेल, पुन्हा बीड जिल्ह्यात पडेल, नगरच्या इकडला भाग जे राहिलेला आहे तिकडं पडेल, इकडं बीड जिल्ह्यामध्ये कडा, आष्टी, पाटोदा ते तिकडला दुष्काळ पट्टा असते ना तिकडे एक पडेल, तिकडे करंजी घाटात पडेल, म्हणजे ह्या पट्ट्यात पडणार, पण जतकडे इकडून पडेल, जत जत हे म्हणजे दुष्काळ पट्टा त्या भागात एक पडेल, म्हणजे सगळ्याला झुकतं माप राहील.
हं. हां, हां, हां. हां. हं. हं. हां. हो का? हां. हो. हां, हां. हां, हां, हां. बरोबर आहे.
आता पुन्हा पाऊस इकडला पाऊस सुरू पुन्हा तिकडून होणार सुरू.
हो ना.
आणि पुन्हा आणखीन एक सांगतो,
हां, हां. हां.
केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश हे पाऊस जवळपास दोन महिने झाला बंदच होता तिकडं.
हो, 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 हो.
आता तिकडला पाऊस सुरू होणार आहे आता आठ दिवसापासून.
हो का?
हा म्हणजे तिकडं केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू म्हणजे तिरुपती तिकडं आता खूप पाऊस पडणार आहे आता ह्या आठ दिवसात, म्हणजे ह्या पंधरा तारखेच्या नंतर.
मग तिकडे चांगला पाऊस होणार आता. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग तिकडला पाऊस परत येईल आपल्याला आता.
हो का? बरं, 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 बरं.
मी म्हणलो होतो ना, कापूस लहानपणी खत देऊ नका, पण तुम्ही लहानपणी खुरपून घ्या तर नसताना.
हो, हो. बरोबर आहे. हां, हां.
तुम्ही बघा, विचारा ज्यांना अनुभव बघा, ज्यांना ज्यांना खुरपिले ना समजा लहानपणी दोन पानं सगळ्यात मोठे का असं त्याचे बगर खताचे,
हां, हां, हां. हो, हो. बरोबर आहे.
ते हे गोष्टी शेतकऱ्याला कोणी सांगत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, बरं.
चालेल चालेल. हां.
हो, हो. धन्यवाद सर.